नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. आशा करतो की सर्वजण मस्त मजेत आणि आनंदित असाल. मी पण मस्त आहे. तर मंडळी, आज रविवार आहे <clears throat> आणि आज आपला इथला फड संपलेला आहे. 4 एकरचा फड होता. साईडला 12 काकऱ्या राहिल्या होत्या त्या साईडकून त्या बांधाला. तर आज त्या काकऱ्या तोडल्या, फड संपला. सकाळी नेहऱ्या वगैरे करून आपण गाडी लावली होती भरायला 12 वाजता. 4 वाजता गाडी भरणं झाली, कारण माल थोडा लांब होता. गाडी मालाजवळ जवळ घेत घेत भरावं लागत होती, त्याच्यामुळं 4 वाजले. गाडी आता भरून गेली आणि 4 वाजता दुपारचे जेवण केलेत. आता टोळीजवळ 5 एकरचा फड आहे, ते फड ह्याच मालकाचा आहे. आता टोळीवर जाऊन पसारा वगैरे ठेवायला थोडा टाईम होणार आहे. तसंच आम्हाला पाणी न्यायचं इथून आणि जाऊन तिथला फड तोडायचा आहे. तिथं गेल्यानंतर मी तुम्हाला फड दाखवणार आहे कसा आहे काय नाही. ऊसाची जात ही 8005च आहे आणि ह्या फडामध्ये जवळपास 1.5 ते 2 वायर माल शिल्लक राहिलेला आहे. तर उद्याच्याला काही आपल्याला तेवढी मालाची अडचण भासणार नाही. तर तुम्हाला मी आता थोडं दाखवतो फड संपलेला, ऊस तोडलेला. तर हे 2 आंब्याची झाडं आहेत. ह्या झाडाखाली दुपारच्या सावलीला आम्ही जेवण वगैरे करत असतो. तर आता फड संपला, त्याच्यामुळं आता इथं काही यायचा संबंध राहणार नाही. तर हे फड पाहू शकता, पलीकडला जे ऊस दिसायला आहे ते दुसऱ्या मालकाचा आहे, शेतमालकाचा. त्याच्या अलीकड जे आहे ते आपण तोडलेला ऊस आहे. हे पाहू शकता, ह्याची कड मी तुम्हाला दाखवतो. पार खाली त्या सागाच्या झाडाला ह्याचा बांध आहे. तर बाया ते आता टोळीवर गेल्यात, जस्ट आताच गेल्यात. तर मला पण जायचं आहे आता टोळीवर. त्याच्या आधी इथं विहीर आहे एक, त्या विहिरीतून पाणी काढायचं एक घागर पिण्यासाठी. वापरायचं पाणी बागादार सोडतंय, तिथं नदीचं पाणी आहे वापरायला. ते नदीचं पाणी कोणी पित नाही. तर मंडळी, मला एवढं सांगायचं, यूट्यूब चॅनल हे मी एक सुरू केलं होतं, कारण मला आधी माहिती नव्हतं यूट्यूबवर व्हिडिओ टाकल्यानंतर पैसे वगैरे काय भेटतात म्हणून. माझा एक मित्र होता, त्याचं चॅनल होतं एक, माहिती कॉर्नर या नावाचं चॅनल होतं आणि त्याचे व्हिडिओ मी बघायचो. एका दिवशी असंच बघत बघत फेसबुकला त्याची लिंक आली आणि मी ओपन केलं, तर त्याचे 2 लाखाच्या जवळपास सबस्क्रायबर होते. मग त्याचा कॉन्टॅक्ट होता माझ्याकडे, मी त्याला कॉल केला आणि त्याच्याकडून पूर्ण माहिती घेतली. त्यावेळेस मला कळालं की यूट्यूबवर पैसे वगैरे भेटतात. त्यानंतर मी मोबाईलवर मोठमोठ्या यूट्यूबरांचे व्हिडिओ बघून एक चॅनल क्रिएट केला.
4-5 चॅनल मी असे क्रिएट केले होते. व्हिडिओ दररोज टाकायचो नियमितपणे, पण ते काही चॅनल माझे सक्सेस झाले नाहीत. त्याच्यानंतर हे लास्टचं चॅनल काढलं होतं मी आणि ह्यानं मला थोडी साथ दिली. तर एक आपलं म्हणजे छोटं चॅनल आहे, तर तुमची सपोर्ट, तुमचं प्रेम हे मिळावं आणि अशी माझी अपेक्षासुद्धा आहे, कारण मिळालंच पाहिजे. मी खूप म्हणजे जे व्हिडिओ बनवतोय ते खूप कामातून वेळ आणि वेळ काढून मेहनतीनं बनवतोय. रात्रीचं एडिट करायला 10-11 वाजते, दिवसभर काम करून रात्री 11-12 वाजेस्तोवर एडिट करायचं. झोप फक्त 3 ते 4 घंटे भेटती. तर तुम्ही आता पाहू शकता हे नेमकं म्हणजे कशी अडचण वगैरे असते ऊस तोडीच्या कामामध्ये ते. तरीसुद्धा मी व्हिडिओ दररोज टाकण्याचा प्रयत्न करत असतो, पण मला आपल्या या चॅनलवर पाहिजे तेवढा काही सपोर्ट आणि प्रेम मिळत नाही. तर एवढंच म्हणायचं आहे मला की आपले व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पहा, बघत जावा. जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करीत जावा. तर एवढंच सांगायचं होतं, बाकी काय नाही. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, अजून मी पुढं तुम्हाला बरंच काही दाखवणार आहे. तर मंडळी, ही नदी आहे आणि ह्या नदीच्याच कडेला आमचा ऊस होता. आज संपला इथला ऊस. खूप मोठी नदी आहे ही आणि ह्या नदीच्या सेंटरवरच कर्नाटक महाराष्ट्राची बाउंड्रीचं विभाजन केलेलं आहे. नदीच्या पलीकडील भाग हा महाराष्ट्राचा आणि अलीकडील भाग हा कर्नाटकचा, अशा दोन गटात विभाजन केलेलं आहे. आणि हे गाडीला जायचा रस्ता होता आणि थोड्याच अंतरावर विहीर आहे. त्या विहिरीतलं पाणी शेंदून काढावं लागतंय. चला तिथं गेल्यानंतर दाखवतो. आता
पाणी काढते.
पिंटू तात्या, हे भानुदास बिरंगणे पाणी काढायला लागलेत आता.
कोंबड्या धुवायला पाणी कमी पडलं.
हे पाहू शकता, ही विहीर आहे. तर हे इथून आम्ही दररोज पाणी प्यायला घेऊन जातो. तर आता तुम्ही टोळी बघितली असेल. आता आम्ही चाललो नवीन फडाकडं. हे दिसायला फड आहे. 5:30 वाजलेत दुपारचे.
इथं बागादारांना पाणी भरून ठेवले बॅलरमध्ये वापरायचं.
पिंटू.
हे आहे ऊस. तर इथून पाती धरायच्यात.
हो. कुठं राहत अर्ध्यात? जर द्या ए.
हां.
चला या इकडे, इकडे. चलो.
हां. तर मंडळी, आत्ता 6:15 वाजले, दिवस मावळून गेलाय. टोळी पाच्या पाठीमागं आहे, जवळच आहे टोळी फडाच्या. तुम्हाला फड दाखविला होता मागा. आपण 4 वाजता जेवण वगैरे करून बायांनी पसारा टोळीवर ठेवून प्यायचं पाणी तसंच वापरायचं पाणी भरून 4-5 मिनटं आराम करून आपण तोडायला आलो होतो. तिकडल्या फडात 1-1.5 वायर माल शिल्लक आहे आणि फडाजवळल्या म्हणजे टोळीजवळल्या फडामध्ये आपण आता सध्या 20-20 मोळ्या तोडल्यात. गडीबाई हे दोघं पण तोडू लागले. तर ऊस जरा बारीक आहे आणि ऊस 62,000च्याच जातीचा प्रकार आहे, कारण सोलला की ह्या कडीची त्या कडीला त्याची चुई निघायला लागली आहे. तर तुम्हाला दाखवतो फड आता तोडलेलं किती तोडलं आहे आणि किती नाही ते. तर हे पाहू शकता, हे फड आहे आणि ह्या पाती धरल्यात, 3-3 काकऱ्या आल्यात, 9 आहे त्याला. आणि ऊस खूपच बारीक पोसलेला आहे. हे अशा प्रकारे पाती आहेत धरलेल्या, इकडे 2 काकऱ्या उरल्यात. तर हे एकरभर आहे इथं आणि त्याच्या पुढं पुढं एक पट्टी आहे, तिकडे 4 एकर लाग नाही. हे खोडवा ऊस आहे, गावातला पाटील माणूस आहे हा. जमीन जास्त आहे आणि साईडला हे तुरीचं रान आहे, हे पाहू शकता. आणि ती टोळी तुम्हाला असते निळे ताडपत्र्या, तिथं टोळी आहे, फडाजवळच टोळी आहे. तर चला आता जाऊन <clears throat> चहा पाणी हातपाय ते धुवावं लागणार आहेत. बाया गेल्यात पुढं, बाया गडी.
तूर काढून नेली तरी तूर खूप फुटली आहे आणि हिला फुलं पण लागलीत, पाहू शकता. शेळ्याची खायला म्हणजे भरपूर आहे इकडं, पण आमच्या टोळीत एकच शेळी आहे मुकदमाची. आणि काही तूर तर इकडे हिरवीगार आहे, पण पूर्णपणे शेंगा वाळून गेल्यात. काढायला येते का नाही इकडं काही माहिती बी नाही आपल्याला. हे पाहू शकता, हे दिवस मावळून गेलाय आता पूर्ण. तर चला आता लेबर गावात जाणार आहेत चिकन वगैरे आणायला.